प्रभाग क्रमांक एक, कळस, धानोरी आणि उर्वरित लोहगाव मधील इच्छुक उमेदवार सौभाग्यवती योगिता केशव राखपसरे माझ्यासोबत आहेत. ताई, टाइम्स ऑफ पुणेमध्ये आपलं हार्दिक असं स्वागत.
नमस्कार.
कुठल्या पक्षाकडून तुम्ही इच्छुक आहात सध्या?
मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षातून उमेदवारी मागत आहे.
उमेदवारी तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मागताय, शरदचंद्र पवार गटाकडून, पण पक्षाने तुम्हाला उमेदवारी द्यावी असं का वाटतं तुम्हाला?
माझ्या मिस्टरांना पक्षाचे सरचिटणीस, पुणे शहर सरचिटणीस पद आहे आणि आम्ही गेली कित्येक वर्ष म्हणजे पक्षाच्या माध्यमातून जनतेची सेवा करतोय. सर्वसामान्य लोकांसाठी दहा रुपयामध्ये पोटभर जेवण हे आम्ही लोहगाव बस स्टॉप येथे चालू केलं. तसेच तहान तहानल्या लोकांना पानपोई सुरू केली. परत इथं वाहतुकीचं साधन नव्हतं. लोहगाव ते खंडोबा माळ आम्ही महापालिकेला निवेदन देऊन इथं पी एम टी बस चालू केली. तसेच माझे मिस्टर केशव राखपसरे यांच्या वाढदिवसानिमित्त ॲम्ब्युलन्सचे लोकार्पण केले आणि ते गेली तीन वर्ष आमची ॲम्ब्युलन्स जनतेच्या सेवेमध्ये कार्यरत आहे. आम्ही भरपूर ठिकाणी आता कामं आमची चालू आहेत आणि करतोय. तर आम्ही आमच्या पक्षाच्या माध्यमातून आमच्या प्रभागामध्ये खूप असे समस्या होत्या. पिण्याच्या पाण्याची सोय नव्हती, तर त्या ठिकाणी आम्ही सिंटेक्सच्या टाक्या बसवल्या. परत स्ट्रीट लाईट नव्हत्या, बऱ्याच ठिकाणी स्ट्रीट लाईट बसवल्या. ड्रेनेजचा खूप प्रॉब्लेम होता, ड्रेनेज लाईन तुंबत होत्या, त्या ठिकाणी आम्ही कामं केली. परत ग्राउंड लेवलला वस्त्यांमध्ये असेल, कुठं स स्लम एरियामध्ये आम्ही भरपूर अशी कामं आमची चालू आहेत. त्या जोरावर आम्ही उमेदवारी सध्या मागत आहे.
नक्कीच. आता उमेदवारी मागताय म्हटल्यानंतर तुम्ही आता जस्ट मला बोललात ग्राउंड लेवलला तुम्ही फिरलेला आहात, कुठल्या प्रकर्षाने असे प्रभाग क्रमांक एक मधल्या समस्या तुम्हाला जाणवतात?
प्रभाग एक मध्ये आम्ही फिरत असताना आता गेली अडीच तीन महिने आम्ही स्वतः होम टू होम फिरतोय. तर भरपूर समस्या अशा प्रभाग एक मध्ये आम्हाला जाणवल्या. लोकांचे ट्रॅफिकचा प्रश्न आहे, रस्त्याचे प्रश्न आहेत, लेडीजला रस्त्यावर गाडी घेऊन फिरता येत नाहीये आणि खूप अशी बिकट अवस्था आहे रस्त्यांची आणि त्यामुळे ट्रॅफिक पण होतं रस्त्यावर आणि ड्रेनेजची पण खूप समस्या आहे, पाण्याची समस्या आहे. अशा भरपूर समस्या प्रभागामध्ये आहेत. आमच्या प्रभागामध्ये सर्वात मोठा प्रश्न रस्त्याचा आहे. रस्त्यावर खूप अशी धूळ आहे, म्हणजे गाड्या फिरत असताना धूळ उडते आणि त्यामुळे लहान मुलांना, ज्येष्ठांना, वयोवृद्ध लोकांना श्वसनाचे आजार होतात आणि भरपूर असं रस्त्याची समस्या आहे. आणि कचऱ्याचे पण खूप इथं व्यवस्थापन व्यवस्थित नाही आहे. कचऱ्याचे ठिकठिकाणी ढीग आपल्याला जाणव दिसतात. कचऱ्याची पण व्यवस्था नाही आहे, तर त्याबद्दल पण इथं समस्या आहे प्रभाग एकमध्ये.
आता प्रभाग क्रमांक एक फक्त लोहगाव पुरतं मर्यादित नाही राहिलं, म्हणजे लोहगाव उर्वरित आहे, याच्यामध्ये कळस, धानोरी आणि विश्रांतवाडी, तिथं तुम्ही फिरलात का काय?
हो, आम्ही पूर्ण प्रभागामध्ये फिरलेलो आहे. आता अडीच तीन महिने आम्ही फिरतोय. कळसमध्ये पण फिरत असताना आता कळसमध्ये पाणी तर आहे चोवीस तास, पाण्याचे प्रश्न नाही आहे, पण तिथं ड्रेनेज लाईनची समस्या होती आणि ते स्लम एरियामध्ये एक ठिकाणी गेलो होतो आम्ही, तिथं स्ट्रीट लाईट पण नव्हत्या आणि महिलांसाठी टॉयलेट नव्हतं. तर त्यांनी तो प्रश्न आमच्या पुढे मांडला होता की महिलांना टॉयलेट पाहिजे. आणि तिथं एक नाला होता शेजारीच, तर ते नाल्याची दुर्गंधी पूर्ण तिथं लहान मुलांना त्रास होत होता, पूर्ण दुर्गंधी पसरली होती, कचऱ्याचे ढीग होते, तर तो पण त्रास त्यांना भरपूर होता कळसमध्ये. आणि धानोरीमध्ये पण फिरत असताना आम्हाला कचऱ्याचाच प्रश्न तिथं सांगितला लोकांनी आणि ड्रेनेज लाईनचं पण एक समस्या सांगितली, ड्रेनेज लाईन पण तिथं तुंबत असतात, तर ते पण लोकांनी आम्हाला सांगितलं.
आता एकंदरीत जर आपण पाहिलं, आता तुम तुम्ही जे म्हणताय की स्ट्रीट लाईट किंवा रस्त्याचं काम वगैरे तुम्ही केलं, स्ट्रीट लाईटचं तुमच्या माध्यमातून काम केलेलं आहे, पाण्याच्या टाक्या तुम्ही बसवलेल्या आहेत पक्षाच्या माध्यमातून. मला एक म्हणजे हे सगळं तुमचं जर समाजकार्य बघ बघता पक्षाने तुम्हाला जर संधी दिली आणि संधी दिली आणि मायबाप जनतेने तुम्हाला निवडून दिलं, तर तुमचा प्रभाग क्रमांक एक बद्दलचा विजन काय असेल?
मी नक्कीच प्रभाग एक मधल्या सगळ्या समस्या सोडवण्याचा मी प्रयत्न करेल आणि मी स्वतः महिला असल्यामुळे माझ्याशी महिला खूप अशा संबंधित निग जोडलेल्या आहेत. तर महिलांना मी बचत गटामार्फत माझे बचत गट मी चालवते महिलांना, तर महिलांसाठी खूप स्वयंरोजगाराची संधी असेल, महिलांचा आत्मविश्वास वाढवणे, महिलांना स्व स्वबळावर स्वतःच्या पायावर उभं राहणे, त्यासाठी मी महिलांचं सक्षमीकरणाचा प्रयत्न करेन.
आता एकंदरीत जर आपण पाहिलं, लोहगाव मी आम्ही पत्रकारितेच्या माध्यमातून लोहगावमध्ये थोडासा फेरफटका मारतो. इथं वृद्ध लोकांना किंवा लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन म्हणजे खूप मोठा हा प्रश्न आहे. इथं खेळण्यासाठी मैदान उपलब्ध नाहीये, त्याबद्दल काय तुम्ही बोलाल?
हो, या प्रभाग एकमध्ये महिलां वयोवृद्ध लोकांना, वृद्धांना, परत लहान मुलांना असं खेळण्यासाठी, वावरण्यासाठी, कुठे संध्याकाळी फेरफटका मारायचा असेल तर असं एक ठिकाण नाही आहे की गार्डन म्हणून की आपण तिथं फिरू शकतो, थोडा वेळ बसू शकतो मनशांतीसाठी. तर मला जर संधी मिळाली तर मी ते काम नक्कीच करेन.
कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी ब्युरो चीफ सतीश राठोड.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.
धन्यवाद.